नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्त असं चटाकेदार झणझणीत मिसळ बनवायची आहे. त्यासाठी इथे मी मोड आलेले कडधान्य घेतलेत, जे मी भिजत ठेवून नंतर कपड्यात बांधून ठेवले होते मोड येण्यासाठी. आता ह्यांना आपण कुकरला लावून 2-3 शिट्टी मारून चांगले शिजवून घेऊया. बघा, छान मस्त असे आपले चणे शिजलेले आहेत. आता आपण मसाल्याची तयारी करूया. त्यासाठी मी कढई स्लो गॅसवर ठेवलेली आहे तापायला आणि त्याच्यात मी 2 टेबलस्पून तेल घातलेलं आहे आणि 2 मीडियम आकाराचे कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत. ते चांगले आपल्याला तेलात फ्राय करून घ्यायचे आहेत. एकदमच असं गुलाबी नाही करायचं आहे, आपल्याला डार्क जरा करायचं आहे कलर, असं थोडं काळासारखं होईल तसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यात आपण घालूया खोबरं. आता मी पाववाटी नारळाचं भाग घेतलेला आहे, त्याचे तुकडे करून ह्याच्यात घेतलेले भाजायला टाकले आहेत. आणि 5-6 काळी मिरी व 2 लवंगा घालत आहे आणि 1 दालचिनीचा तुकडा. आता हे सर्व आपल्याला स्लो गॅसवर चांगलं भाजून घ्यायचं आहे. 6-7 पाकळ्या लसूण आणि 1 इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे, तोही चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आपल्याला हा चांगला असा खरपूस भाजून घ्यायचा आहे, फक्त गुलाबीसारखा नाही करायचा आहे, डार्क करायचा आहे जरा. 1 टेबलस्पून घालत आहे मी धने व 1-1 टेबलस्पून घेतलेले आहे खसखस, तीळ व जिरे. तेही आता आपण गॅस बंद करूया आणि भाजून घेऊया, कारण आपली कढई चांगली गरम झालेली आहे. जास्त आपण फास्टवर केलं तर आपली खसखस अशी एकदम करपून जाईल. आता मिक्सरमध्ये काढून घेतलेला आहे थंड झाल्यावर मसाला मी त्याच्यात कोथिंबीर घालत आहे थोडी मी, आणि 1 टेबलस्पून घालायचं आहे लाल मिरची पावडर आणि 1 टेबलस्पून घालायचं आहे कांदा लसूण मसाला. कुकर मी गरम करायला ठेवलेला आहे. ह्याच्यात मी 3 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल तापल्यावर आपण याला ह्याच्यात कढीपत्ता व 1 तेजपत्ता घालायचा आहे व ह्याच्यात घालूया 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर. तेलातच मिरची घातल्याने रंग चांगला येईल आपल्या रश्श्याला. आणि थोडीशी पाव टीस्पून घालायची आहे हळद. आणि आपण आता जो मसाला सर्व वाटून घेतलेला आहे ते घालायचं आहे आणि चांगलं तेलात आपल्याला सर्व मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. आणि आपण जे कडधान्य भिजवलेले आहेत त्याच्यातलं आपण थोडंसं पाणी ह्याच्यात घालूया, म्हणजे मसाला खाली चिटकणार नाही. थोडंसंच घालायचं आहे आपण पाणी, 1 मोठा चमचा भरून. आणि सर्व असं चांगलं फ्राय झालं का आपण जे कडधान्य घेतलेत शिजून ते सर्व घालूया ह्याच्यात. आणि तुम्ही पाणी घाला, तुम्हाला किती रस्सा हवा असेल त्या हिशोबाने. 1 टेबलस्पून मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आणि मीठही तुम्ही तुमच्या हिशोबाने कसंही तुम्हाला कमी जास्त हवं आहे तसं घाला तुम्ही.
आणि ह्याला आता आपल्याला एकच शिट्टी द्यायची आहे, कारण आपण ऑलरेडी सगळं कडधान्य शिजवून घेतलेलं आहे चांगलं. आता आमच्या इथे रस्सा जास्ती लागतो म्हणून मी पाणी जास्त घातलेलं आहे. आता एक शिट्टी झाली आहे. आता आपण कुकर बघूया ओपन करून. काय मस्त असा बघा तवंग आलेला आहे, फारच छान एकदम. रंगही किती छान आलेला आहे आणि रस्साही पातळ पण नाही आहे, जास्त घट्टही नाही आहे, बरोबर एकदम ग्रेव्ही झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मस्त झणझणीत मिसळ बनवून खाऊन बघा. तुम्ही हे ब्रेड किंवा पावसोबत खाऊ शकता. मी चपात्या केलेल्या म्हणून आम्ही चपातीबरोबर खाणार आहोत हे.